पंख पैंचण कथासंग्रहाच्या प्रकाशन समारंभात बरसल्या पावसाच्या कविता पावसधारा कवी संमेलनातून वेचले साहित्यिकांनी काव्य नागपूर मराठीचे शिलदार बहुउद्देशीय संस्था नागपूर व मराठीचे शिलदार प्रकाशनातर्फे प्रकाशित झालेल्या प्रसिद्ध कथाकार कुसुमलता वाकडे यांच्या पहिल्याच पंख पैंचण कथासंग्रहाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन कॉलनी वर्धा रोड नागपूर येथे हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन प्रकाशन करण्यात आले पंख व पाऊसधारा कवी संमेलनाचे आयोजन मराठीचे शिलदार संस्था बी एस फोर न्यूज चैनल साप्ताहिक साहित्य गंध व बिंधास्त न्यूज चैनल यांच्या सौजन्याने करण्यात आले होते या कार्यक्रमास संमेलनाध्यक्षा म्हणून ज्येष्ठ कवित्री सविता धमगाई नागपूर प्रमुख मार्गदर्शक ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक रत्नाकर तिडके भंडारा स्तंभलेखक डॉक्टर अनिल पावशेकर ज्येष्ठ कवी डॉक्टर संजय वाचभाई नागपूर प्रमुख अतिथी समाजसेवक नितेश क्षीरसागर अर्जुनी मोर गोंदिया बी एस फोर चैनचे संपादक सूरज भिलकर समाजसेविका आदिती सिरसेकर नागपूर व लेखिका कथाकार कुसुमलता वाकडे प्रामुख्याने उपस्थित होत्या सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कथासंग्रहाचे प्रकाशन संपन्न झाले मराठीचे शिलदार बहुउद्देशीय संस्था फॉर न्यूज सैन व बिंदास न्यूज तर्फे सर्व मान्यवरांचा शाल सन्मान चिन्ह जागर मराठीचा विशेषांक सन्मानपत्र व गुलाब पुष्प देऊन यथोचित सत्कार करण्यात आला या समारंभाचे प्रास्ताविक मराठीचे शिलदार संस्थेचे अध्यक्ष राहुल पाटील यांनी मांडले त्यांनी कथासंग्रहाच्या निर्मितीबाबतचा प्रवास व पावसधारा कवी संमेलनाबाबतची भूमिका स्पष्ट केली कथाकार कुसुमलता वाकडे यांनी आपल्या मनोगतीय भाषणातून पंखपैंजण संग्रहातील कथास्व अनुभव लेखन असल्याचे सांगितले प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक रत्नाकर तिडके यांनी मराठी साहित्य व कवितेचा प्रवास उलगडून दाखवला बा अनिल पावशेकर यांनी आपल्या भाषणातून लेखक कसा असावा व लेखकाने कसे लेखन करावे याबाबत मार्गदर्शन केले तर डॉ संजय पाचभाई यांनी कवींनी बालमनात डोकावताना बालपण वर्तमानात जगून बालकाव्य निर्मितीचा ध्यासमनी धरावा असे सांगितले संमेलनाध्यक्षा सविता धमगाए यांनी आपला काव्यप्रवास उलगडताना कविता कशा प्रकारे निर्माण होईल व दर्जेदार लिहिली जाईल याबाबत उपस्थितांना सांगितले या प्रसंगी मराठीचे शिलदार संस्था व एस फोर न्यूजच्या वतीने नागपूर व ग्रामीण भागात प्रामाणिकपणे पत्रकारिता या प्रिंट मीडिया डिजिटल मीडिया इलेक्ट्रॉनिक माध्यम प्रतिनिधींचा सत्कार करण्यात आला यामध्ये लोकशाही मराठी वृत्तवाहिनीचे पत्रकार ज्ञानेश्वर पवार बिंधास न्यूज भंडारा प्रतिनिधी संजय मेश्राम बी एस फोर न्यूज चे संजय खांडेकर व्हिडिओ जर्नालिस्ट रजत देखाटे मनीष वानखेडे सिद्धेश सेंगर मिताराम भोसले प्रणय हाडके शीतल बोरकर प्रवीण अडागळे विनोद मोटघरे चंद्रकांत भुयर यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मान सन्मानचिन्ह सन्मानपत्रक जागर मराठीचा विशेषांक देऊन सन्मानित करण्यात आले पाऊसधारा कवी संमेलनात निमंत्रित कवींनी आपल्या बहारदार शैलीत काव्यरचना सादर करून उपस्थितांची मने जिंकली आयोजित कवी संमेलनात कवित्री मेघा चेटुले भंडारा शाहिस्ता खान कुसुमलता वाकडे नागपूर सिंधू बोदेले नागपूर प्रभाकर दुर्गे गडचिरोली वामन्य नागपूर डॉ संजय पाचभाई नागपूर प्राध्यापक रत्नाकर तिडके भंडारा संजय खांडेकर नागपूर हर्षिता पाटील नागपूर व कवी संमेलनास अनुपेक्षितपणे उपस्थित झालेले सहप्रशासक परीक्षक हायकुकार कवी हंसराज कोबरागडे व कवित्री प्रतिभा कोबरागडे अर्जुनी मोर बोंडिया या सर्व कवींनी पावसाच्या कविता सादर केल्या आयोजित पावसधारा कवी संमेलनातून साहित्यिकांनी काव्यमोती वेचल्याचा आनंद त्यांच्याचे यावर दिसून येत होता या प्रकाशन समारंभाचे बहारदार सूत्र संचालन कुमार हर्षिता पाटील हिने केले तर आभार हंसराज कोबरागडे यांनी मानले या प्रसंगी शहरातील मराठी रसिक प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी तसेच दिलीप वाकडे श्रीकांत पाचवाल मुकेश मेश्राम राहुल मेश्राम रणजित वासनिक भालचंद्र वरठी व वाकडे कुटुंबातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते